नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी एक तुम्हाला वेगळीच रेसिपी दाखवणार आहे. शिळ्या चपातीपासून काहीतरी आपण वेगळं बनवूया. रोज रोज शिळ्या चपात्या राहिलेल्या असतात, कोणाची ना कोणाची अर्धी चतकोर चपाती असतेच, मग ते खायची कोण हा प्रश्न पडतो. म्हणून मी काय केलं, आज ह्या शिळ्या चपातीचे मी असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ही दीड चपाती आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे, मीडियम साईजचा कांदा आहे. छोटी वाटी बेसन पीठ घेतले, मीठ घेतले, ओवा, हिरवी मिरची अशी बारीक कट करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता काय करायचं, आपण याच्यामध्ये अगोदर हा कांदा घालून घेऊ, मीठ घालू, मीठ चवीनुसार घालायचं, थोडा ओवा घालू, हातावरती असा क्रश करून घालू. हे हिरव्या मिरचीचे असे बारीक कट करून घेतलेले आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची नको असेल तर तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. कोथिंबीर घालू. आता हे सगळं ह्या चपातीला लावून घेऊ. थोडंसं कुस्करूनच घ्यायचं हे. आता याच्यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ घालू. आता थोडं पाणी घालून बघायचं, हे बेसन पीठ आपलं चपातीला कोट झाले का नाही हे बघून घ्यायचं. जर कमी असेल तर अजून थोडंसं घालायचं. मला थोडं कमीच वाटतंय, मी अजून थोडं घालते. मी अजून एक चमचा होईल एवढं पीठ घातलेलं आहे. हा एक प्रकार भजीसारखाच हा प्रकार होतो, खायला भारी लागतो आणि करायलाही सोपा, आणि शिळ्या चपात्याही संपून जातात. मी ही छोटी वाटी पीठ सगळंच घालून घेते याच्यामध्ये. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. यावेळेला तुम्ही मीठ बरोबर आहे का नाही ते टेस्ट करून बघू शकता. माझ्याकडून थोडी हळद घालायची विसरली होती, मी आता वरून हळद घालून घेते.
तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल तापलेलं आहे. आपण हे तेलामध्ये असे हलके हलके सोडायचे. मीडियम गॅसवरतीच हे भजी तळून घ्यायचे. आता हे भजी तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊ. हे भजी आपण तळत असताना पाच ते सहा मिनिट मीडियम गॅसवरती तळायचे, म्हणजे आतून हे व्यवस्थित तळले जातात. अजिबात तेल राहत नाही, एकदम कुरकुरीत होतात. कशी वाटली तुम्हाला आजची आयडिया? शिळ्या चपात्या रोज रोज खायला कंटाळा येतो, म्हणून तुम्ही नक्की अशा पद्धतीने शिळ्या चपातीचे भजी बनवून खाऊन बघा. खाल्ल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.